हिंगोलीमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. हिंगोलीतल्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या शेतामध्ये पुराच्या पाण्यामुळे दगड धोंडे वाहून आले, त्यामुळे संपूर्ण शेती नापीक झाली आहे. या नुकसानीचा थेट शेतामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
मी आता सध्या Hingoli जिल्ह्यातील औंढा नागनाथ या परिसरामध्ये आहे. हे जे आपण बघताय हे काही कुठलं माळरान नाहीये, तर हे अक्षरशः एकदम सुपीक शेती आहे. इथं हळदीचं पीक शेतकरी घेत होता, पण पाण्याचा प्रवाह इतका मोठा त्या पुराचा होता की अक्षरशः तिथं लावलेली जी पोळ होती दगडाची, ती सगळी दगडाची पोळ शेतकऱ्याच्या या शेतात आली आणि सगळं दगड उचलण्याचा अधिकचा भु-, भुर्दंड जो आहे तो शेतकऱ्याला होणार आहे. एकूणच आपण बघू शकता की अशा पद्धतीचं हे हळदीचं पीक होतं, म्हणजे याचा अर्थ आहे की काळी कसदार शेती आहे. आता हे संपूर्ण तुटलेलं आहे, याला कुठल्याही पद्धतीचं हळद लागणार नाहीये, त्यामुळे हे शंभर टक्के शेतकऱ्याचं नुकसान आहे. एकूण या संपूर्ण परिस्थितीहून आपण एकूणच जिल्ह्याची परिस्थिती कशी असेल हे पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात पाणी झाला, पाऊस झाला, गुरं जनावरं वाहून गेली, हो त्याचं नव्हतं झालं. शेतकऱ्यांनी हाताच्या तळहाताच्या बोटाप्रमाणे ही सगळी पिकं वाढवली होती आणि ही सगळी पिकं जे आहे ते मातीमोल झाल्याचं चित्र आता बघायला मिळतंय. आपल्यासोबत या शेतीचे शेतमालक आहेत. दादा, काय काय नुकसान झालंय, कसं झालंय, काय सांगाल, एकूण किती खर्च झाला होता?
सर, एकूण खर्च तीस ते पस्तीस हजार म्हणजे चाळीस हजारापर्यंत झाला होता सर. हा, तर असं झालं की अचानक दोन दिवसापासून सतत पावसामुळं अचानक खूप मोठा पाऊस आला सर. ते समोर जे हे टाकले होते सर, आम्ही असे बांध टाकला होता, तो पावसाच्या लाटेने एकदम तुटल्यामुळं शेतामध्ये सर्व दगडच दगड झालेला आहे सर. पीक तर खरडून गेलं, पण दगड पण भरपूर भरपूर झाले सर.
काय काय पिकं कोणकोणती होती?
पीक सर हळद आणि सोयाबीन आहे सर. हो सर.
एकूण साधारणतः किती उत्पन्न होईल असं तुम्हाला वाटत होतं, किती नुकसान झालंय?
अं, एकूण उत्पन्न दीड ते दोन लाखापर्यंत होण्याचा संभव होता सर. तेवढं होईलच असं शक्यता माझी होती, पण तेवढं नुकसान झालेलं आहे सर.
तर आता शासनाकडे काय मागणी असणार आहे शेतकरी म्हणून?
शासनाने याची दखल घेऊन शासनानं नुकसान भरपाईची हे द्यावी सर, मदत करावी शेतकऱ्यांना.
एकूणच शासनानं चाल नकल करणं किंवा कुठल्याही पद्धतीचा पंचनाम्याचा अट्टहास न करता शेतकऱ्यांना सरसकट जे आहे ते मदत करावी अशा पद्धतीची मागणी शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेशसह Gajanan Deshmukh, Zee Media, Aundha Nagnath, Hingoli.
Zee चोवीस तास.